26 डिसेंबर दत्त जयंती, नक्की दान करा ही एक चमत्कारिक वस्तू, माता लक्ष्मी धावत येईल, प्रसन्न होईल. 26 डिसेंबर दिवशी दत्त जयंती आलेली आहे. तर दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेस आपण दत्त जयंती साजरी करतो. हा दत्तात्रय महाराजांचा जन्मदिवस मानला जातो. मित्रांनो, या दिवशी आपण ही एक वस्तू नक्की दान करा, जेणेकरून तुमच्या जीवनामध्ये धनधान्य, सुखसमृद्धी यामध्ये कमतरता कधीच भासणार नाही. मित्रांनो, या दत्त जयंतीला आपल्याला जी वस्तू दान करायची आहे ती वस्तू दान केल्याने आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा मजबूत होतो. कारण मित्रांनो, आपल्या कुंडलीतील गुरुग्रह मजबूत असणं खूप महत्त्वाचं आहे. कारण कुंडलीमध्ये गुरुग्रह मजबूत असतो, चांगल्या स्थितीमध्ये असतो, त्या लोकांनी घेतलेले निर्णय नेहमीच यशस्वी ठरतात. तसेच जीवनात कोणत्याही प्रकारच्या अडचणी येत नाहीत. जरी काही अडचणी आल्या तरी त्या काही काळातच दूर होतात. तसेच वैवाहिक जीवनामध्ये काही अडचणी असतील, काही समस्या असतील तर त्यासुद्धा ह्या गुरुग्रहाच्या प्रबळतेने दूर होतात. मात्र या उलट जर कुंडलीत गुरुग्रह कमजोर असेल तर आपल्या जीवनामध्ये काही ना काही अडचणी, समस्या येत राहतात. उद्योगधंद्यामध्ये तोटा होतो, घरातील आजारपण वाढत राहते. एखादी व्यक्ती घरातील आजारी पडली तर ती नीट होण्या अगोदरच दुसरी एखादी घरातील व्यक्ती आजारी पडते. म्हणूनच मित्रांनो, आपल्या कुंडलीतील गुरुबल मजबूत करण्यासाठी दत्त जयंतीला एक चमत्कारिक उपाय करायचा आहे. आपण काही अशा वस्तू पाहणार आहोत की ज्याचे दान आपण येथे दत्त जयंतीला करायचे आहे. आपल्या हिंदू धर्मशास्त्रात दानाला फार मोठे महत्त्व आहे. असं मानलं जातं की जितकं आपण दान करतो त्याच्या अनंत पटीने ते आपल्याकडे परत येत असतं. आणि त्यातले त्यात जर हे दान आपण विशिष्ट रीतीने केलं तर त्याचा प्रभाव कितीतरी पटीने अधिक वाढतो. मित्रांनो, ह्या दत्त जयंतीला पण गोरगरिबांना, ज्यांना खरंच मदतीची गरज आहे अशा लोकांना पिवळ्या वस्तूचे दान नक्की करा. पिवळा रंग हा गुरुग्रहाला प्रभावित करतो. गुरुग्रह मजबूत करणारा हा रंग आहे. या रंगाच्या वस्तू दान केल्याने आपल्या कुंडलीत गुरु मजबूत होण्यास मदत होते आणि म्हणून आपण येथे दत्त जयंतीला पिवळ्या रंगाच्या वस्तू दान करायच्या आहेत. याशिवाय मित्रांनो, ज्या लोकांना शक्य आहे त्यांनी जर या दिवशी सोनं दान केलं तर त्याचे अत्यंत शुभ परिणाम बघायला मिळतात. परंतु प्रत्येकालाच हे करणे शक्य नाही. यथाशक्ती कोणतेही पिवळ्या रंगाच्या वस्तू दान करू शकता, तितका फायदा तुम्हाला होणार आहे. तुम्ही हळद दान करू शकता किंवा पिवळी चण्याची डाळ, गूळ, पिवळ्या रंगाचे फळं असतील, कोणतेही पिवळ्या रंगाचे वस्तू आपण या दिवशी दान करू शकता किंवा पिवळ्या रंगाची मिठाई असेल, तुम्ही खीर बनवून त्यामध्ये थोडेसे केशर टाकून दान करू शकता. सोबत जर शक्य असेल तर आपण स्वतःसुद्धा या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचं आहे.
मित्रांनो, प्रत्येक गुरुवारी जर आपण पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले, गोरगरिबांना पिवळ्या रंगाच्या वस्तू दान केल्या तरीसुद्धा आपल्या कुंडलीतील गुरुग्रह मजबूत होण्यास मदत होते. मित्रांनो, तुम्हाला शक्य आहे त्याप्रमाणे तुम्ही दान करू शकता. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवायची की हे दान करताना ते निस्वार्थ भावनेने करा, तरच त्याचे योग्य फळ तुम्हाला मिळेल. जर दान करत असताना माझे यासाठी माझा खूप खर्च झाला आहे असं जर तुम्ही विचार करत बसलात तर मात्र या दानाचा कोणताही फायदा, कोणतेही फळ तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही जे काही दान करतात निस्वार्थ भावनेने करा. मित्रांनो, अनंत पटीने ते तुमच्याकडे परत नक्की येईल. तुमच्या कुंडलीतील गुरुग्रह मजबूत होईल आणि परिणामी प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्हाला यश मिळेल, सफलता मिळेल. तुमचं उद्योगधंदा आहे, नोकरी आहे, त्यामध्ये तर तुमची प्रगती होऊन जाईल. घरातील आजारपण दूर होईल. घरामध्ये धनधान्य सुखसमृद्धी वाढू लागेल. याचबरोबर समाजामध्ये मानसन्मान, पदप्रतिष्ठा वाढीस लागेल. तर मित्रांनो, या दत्त जयंतीला आपण यथाशक्ती या वस्तूचे दान नक्की करा, जेणेकरून तुमच्या कुंडलीतील गुरुग्रह तर मजबूत होईलच, सोबतच श्री दत्त महाराजांची असीम कृपा तुमच्यावर बरसल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि शेअर करा.